दादा, तुम्ही तक्रार करणार आहात का?
तुम्ही तुम्ही
तुम्ही तुम्ही हा पकड ना माईक.
अरे नाही रे बाबा, तुला तो सकाळपासून फिरतोय, तुला दिसतं का आम्ही कसे लोक आहोत?
तुम्ही तक्रार करणार आहात का? हा, माईक पकड ना, माईक पकड ना. ए टीव्ही माईक पकड ना पुढे.
आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय, तुम्हाला पण मी आत बोलत नाही, मी बाहेर येऊन तुमच्याशी बोलतोय.
अरे मोबाईल का रे?
मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. तक्रार जरी कोणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे.
टीव्ही नाईन माईक पकड ना जरा.
मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना, पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगेल त्या तक्रार तक्रारीला काय अर्थ आहे? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल. उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे. मेरे मेरे पोलिंग एजंट बिल्कुल मुझसे धमकाने वाली बात नहीं करी.
दादा, एक नंबरचं बोट दाखवून तुम्ही एक नंबरला मतदान करा असं ते- त्यांचे कार्यकर्ते सांगतात त्याचा.
अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का? आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला, मग असं दाखवायचं, हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या बटन बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवू, त्याच्यावर दाखवू.
कॅमेरा मागे की माझी कॅमेरा
काय रे तुम्ही पण ना ऐका, विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात
नाही, विरोधक विरोध मान खाली घ्या ना.
मोबाईल कोण हलवलाय?
तथ्य आहे का. आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतील.
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं.
जरा मोबाईल खालती घे.
आता तुझेही केस गेले तर माझे केस गेले.
ए मित्रा, मोबाईल खाली लोक मोबाईल खालती घे ना.
आपण विचार करून करून दमलोय की काय कारण आहे, पण आपल्याला काय कारण
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं, पण आजच्या या राड्यामुळं ब- कुठेतरी नाही, कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळत होतं कशी
काय राडा झाला बाबा, काय राडा झाला?
इथं दोन्ही शर्मिला पवार आणि त्यांचे दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर आले होते दादा त्या ठिकाणी.
बारा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं दादा. आक्रमक झाले होते दादा ते.
ते म्हण
ते त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील, राखलंय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये. प्रत्येकाला आपले आपले भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे, एवढं माझं सर्वांनाच आव्हान.
त्याला माईक कोण पकडत नाही का? ठीक आहे, माईक पुढे पकडत नाही जरा. ए मित्रा, टीव्ही नाही, माईक पुढे पकड ना.
कौन सी आरोप
काय नाव आहे? काय काय नाव आहे
मुझे मुझे वैसा बिल्कुल नहीं लगता. हम इतने सालों से चुनाव लड़ रहे हैं, ऐसा
यांचं नाव काय? टीव्ही नाही. प्रदीप, प्रदीप माईक पकड ना बाबा, माईक बघ खांद्यावरती एनडीटीव्ही.
होता है.
माझा हात इकडे अडकला. कोण आहे?
पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते
तुम्हाला आवाज येतोय दादा, तुम्ही तक्रार करणार आहात का?
तुम्ही तुम्ही तुम्ही
ते मतदान झालं पाहिजे.
तुम्ही हा, पकड ना माईक.
अरे नाही रे बाबा, तुला तू सकाळपासून फिरतोय, तुला दिसतं का आम्ही तसे लोक आहोत?
तुम्ही तक्रार करणार आहात का? हा, माईक पकड ना, माईक पकड ना. ए, टीव्ही माईक पकड ना पुढे.
आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय, तुम्हाला पण मी आत बोलत नाही, मी बाहेर येऊन तुमच्याशी बोलतोय.
अरे मोबाईल का
मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. तक्रार जरी कोणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे.
टीव्ही नाही, माईक पकड ना जरा.
मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना, पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगेल त्या तक्रार तक्रारीला काय अर्थ आहे? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल. उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे. मेरे मेरे पोलिंग एजंट के ऊपर कोई धमकाने वाली बात नहीं चाहिए.
दादा, एक नंबरचं बोट दाखवून तुम्ही एक नंबरला मतदान करा असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात त्याचा आरोप.
माझी फ्रेम सोडून
अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का? आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला, मग असं दाखवायचं, हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या बटन बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवू, त्याच्यावर दाखवून काय रे तुम्ही
ए मित्र, कॅमेरा मागे की माझी कॅमेरा
नाही, विरोधक विरोध.
पण ना ऐका, विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का.
मित्रा, मोबाईल नको आलो यार.
आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतील.
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं.
जरा मोबाईल खाली घे.
आता तुझेही केस गेले तर माझेही केस गेले.
ए मित्रा, मोबाईल खाली लोकनाथ, मोबाईल खाली घे ना.
आपण विचार करून करून दमलोय की काय कारण आहे, पण आपल्याला काय कारण
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं, पण आजच्या या राड्यामुळं ब- कुठेतरी नाही, कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळत होतं मगाशी.
काय राडा झाला बाबा?
इथं दोन्ही शर्मिला पवार आणि त्यांचे दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर आले होते दादा त्या ठिकाणी.
बारा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं दादा. आक्रमक झाले होते दादा ते.
ते म्हण
ते त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राहतील, राहत नाही अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये. प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे, एवढं माझं सर्वांनाच आव्हान.
त्याला माईक बोर्ड पकडत नाही का? ए, ठीक आहे, ठीक आहे, माईक पुढे पकडत नाही जरा. ए मित्रा, टीव्ही नाही, माईक पुढे पकड ना.
प्रदीप प्रदीप काय वाटतं?
काय नाव?
काय नाव आहे
मुझे वैसा तो लगता हम इतने सालों से चुनाव
यांचं नाव काय? टीव्ही प्रदीप प्रदीप माईक पकड ना बा, माईक
प्रदीप.
होता है
खांद्यावरती एलईडी.
माझ्या हात इकडे अडकला. कोण आहे?
पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते
तुम्हाला आवाज येतोय. दादा, तुम्ही तक्रार करणार आहात का?
तुम्ही तुम्ही तुम्ही
ते मतदान झालं पाहिजे.
तुम्ही या पकड ना माईक.
अरे नाही रे बाबा, तुला तू सकाळपासून फिरतोय, तुला दिसतं का आम्ही कसे लोक आहोत?
तुम्ही तक्रार करणार आहात का? माईक पकड ना, माईक पकड ना. ए टीव्ही माईक पकड ना पुढे.
आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय, तुम्हाला पण मी आत बोलत नाही, मी बाहेर येऊन तुमच्याशी बोलतोय.
अरे मोबाईल का रे?
मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. तक्रार जरी कुणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे.
टीव्ही माईक पकड ना जरा.
मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना, पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगेल त्या तक्रार तक्रारीला काय अर्थ आहे? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल. उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे. मेरे मेरे पोलिंग एजेंट के ऊपर कोई धमकाने वाली बात नहीं.
दादा, एक नंबरचं बोट दाखवून तुम्ही एक नंबरला मतदान करा असं ते त्यांचे कार्यकर्ते सांगतात, त्यांचा आरोप.
माझी फ्रेम सोडून
अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का? आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला, मग असं दाखवायचं, हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या बटनावर बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवू, त्याच्यावर दाखवून काय रे.
ए मित्र, कॅमेरा मागे माझी कॅमेरा
तुम्ही पण ना ऐका, विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या
नाही, विरोधक विरोध.
मित्रा, मोठी नको आलो यार.
बोलण्यात तथ्य आहे का. आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतील.
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं.
जरा मोबाईल खालती घे.
आता तुझेही केस गेले तर माझेही केस गेले.
ए मित्रा, मोबाईल खाली लोकमत,
आपण विचार
अरे माझा
मोबाईल खालती घे ना.
करून करून थकलोय की काय कारण आहे, पण आपल्याला काय कारण
मोबाईल तिथंच आहे सकाळपासून.
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं, पण आजच्या या राड्यामुळं ब- कुठेतरी नाही, कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळत होतं मगाशी.
काय राडा झाला बाबा?
इथं दोन्ही शर्मिला पवार आणि त्यांचे दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर आले होते दादा त्या ठिकाणी.
बारा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं दादा. आक्रमक झाले होते दादा ते.
ते म्हण
ते त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील, राखलंय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये. प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे, एवढं माझं सर्वांनाच आव्हान.
त्याला माईक कोण ठीक आहे, माईक पुढे पकडत नाही. ए मित्रा, टीव्ही नाही, माईक पुढे पकड ना.
कौन आरोप?
प्रदीप प्रदीप
काय नाव आहे?
काय नाव आहे?
मुझे वैसा बिल्कुल नहीं लगता. हम अपने सामने से
प्रदीप, प्रदीप.
यांचं नाव काय टीम?
चुनाव लड़ रहे हैं.
प्रदीप, प्रदीप, माईक पकड ना बाबा, माईक.
सकाळी तुम्ही तुम्हाला करून खाजा.
लोकांना.
खांद्यावर ते एलईडी.
माझ्या हातीकडे.